हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. आज सकाळी सकाळी एकदम वातावरण हिवाळ्यासारखं आहे आमच्या इकडे. सकाळी आंघोळ करायला पाणी तपवा लागते, पाणी तपवा लागू राहिलं आज. हे पा, पाणी ठेवलं आंघोळ करायला चुलीवर. एकदम शांत वातावरण आहे आमच्या गावचं आज. आणि पाणी एवढं थंड झालं हिवाळ्यासारखं, अंगाले काटे येऊ राहिले म्हणजे हिवाळ्यासारखे थंडीचे. आणि गावही एक आणि गावही एकदम शांत आहे बा. आमच्या गावचं वातावरण एकदम शांत आहे आज. चांगलं वाटू राहिलं पण पण सगळ्या कामा कामं थांबले आता. हे इकडे खाणं चालू आहे भेळ. आणि आईनं तुरीले तेल पाणी दिलं, पण वातावरणाच्यानं काही ऊन बसत नाही वाटते तुरीले. हे तुरीची डाळ वली गट्ट आहे, फुगली मस्त. पण आता ऊन तपल्यावर होईल, पण दुपारी बाराच्या नंतर ऊन तपते एवढं नक्की. आणि चार वाजता आणि आणखी पाण्याचं वातावरण बनते हे बी नक्कीच. आमच्या शेजाऱ्या पाजाऱ्याने तर गोदड्या धुतल्या बाबा आज. हे पा वर टाकले. कधी वाहतीन ते गोदड्या आणि कधी वाहीन आमची तुरीची डाळ. तीन दिवस ऊन द्यावं लागते तुरीच्या डाळीले, पण आता ऊनच नाही. झाडू का मग तो वरचं?
हो झाला.
तपीन का ऊन?
तपते ना.
आता आली मी वर, कारण वातावरणाच्या ना डाळ भिजू घाल वातावरणाच्या ना खाली डाळ वाहू घालता येत नाही, ऊन लागत नाही तिले बरोबर. जरासं तरी ऊन तपलं तरी सोकते डाळ, म्हणून आता वरचं हे झाडून घेतो. बंधून पा तुराट्या कशा टाकल्या. काम झालं की काम असलं की लय पसारा आवरा लागते आमच्या घरात, पद्धतशीर कोणतंच काम नाही. तुराट्या लावून ठेवतो आता अशा मी आणि घेतो वरचं झाडून माती कुती. हे वल्या झाल्या तर काही वाटत नाही, नरम होतात एकदम, सडतात बी. पण आता काय करणार, खाली त्याला जागा नाही ठेवायले. आई अनुभवानं सांगू राहिली की बारा वाजता ऊन तपते म्हणून वरचं झाडून घे, डाय वर टाका म्हणून, कारण खाली ऊन नाही बसणार त्याले.
चला मग घेतो आता झाडू मारून वरती. एवढा काही कचरा नाही आमच्यावर टेरेसवर, फक्त एवढी रेती आहे आणि एवढ्या तुरट आहे बस मग. आणि वरचं झाडून व्हायला आंघोळीचं पाणी तपते मारल्या मस्त. पे अरे पे जाऊ का वर, नेऊ का कपडा? ऊन तपू राहिलं पण मस्त आता, पा मस्त ऊन तपू राहिलं आता. संध्याकाळी चार वाजे लोक मस्त ऊन तपते आता. आणि चार वाजता आणखी वारं उधाण येते मग चार वाजता आणखी काय होय,
कुकराला झाकण लाव.
कुकराला झाकण लावू. थांब, मी तर येऊन बसली वर, कपडा टाकून ठेवला डाळ वाहू घालायसाठी. तर बंधू आणू राहिले डाळ, बंधू आणू राहिले डाळ वर. मी येऊन बसली वर, कारण वर काही टाकायले दोघं दोघंच लागतात. आमच्या टेरेसले पायऱ्या नाही आहेत, रुपाचं काही होत नाही, रुपाला जायला लागते बाहेर, म्हणून बंधूच आणू राहिले घाई घाई डाळ, तुरीची डाळ वर. ऊन मस्त तपायला लागलं आता. वातावरण जर बऐकलं संध्याकाळी तर मग डाळ न्यायचे लई येले होतात, तरी वर टाकून घेतो आता डाळ. बंधूने दोन झटक्यातच आणली डाळ. हे पहा, या चुंबडीत आणली एकदा आणि एकदा आणली चादरात, जे वाहू घालेल होती आपण पहिलेच. वरवरची फोडली आहे ना डाळ, हे सगळी चादराला चिपकली, हे काढा लागते आता. तर तरकटावर डाळ आहे बाई, ते निघून नाही राहिली, वायल्यावर निघते बरोबर. हे पहा डाळ घातली वाहू आता. चला खाली, खाली काय आहे काय माहीत वातावरण. खाली बी सगळा पसारा पडला, कपडे राहिले धुयाचे अजून, भांडे घासले आईनं, स्वयंपाक राहिला, ते सुरू ठेवलं रुपानं. आणि गेली ग्रामपंचायतमध्ये आधार कार्ड काढायसाठी. आता मी करून घेतो स्वयंपाक. घेऊ का मग आता स्वयंपाक करून? हे कुकर काऊन बंद केलं? हाय,
काय म्हणतो मला ऐकू नाही आलं.
हे कुकर काऊन बंद केलं म्हणलं,
काय म्हणता?
कुकर काऊन बंद केलं?
बंद नाही करेल.
चालूच आहे का?
हो, चालूच आहे. नसा हात त्याच्यात, तिच्यासाठी नसा आणल्या होत्या काही.
भाजी करायला वाटतं वांग्याची.
हो, वांग्याची भाजी करेल आहे. पोळ्याच करायच्या काय. जात नाही म्हणे, कपडे राहिले, स्वयंपाक राहिला.
हे घ्या, झाला आता तुमचा स्वयंपाक. मी खातो आता काहीतरी.
ते भेळ आहे तिथे टाका.
भेळच खा लागेल आता. मान गोगो येऊ राहिली नाही सर. आता खाऊन घेतो बाई मी भेळ आणि आंबा. यायचं असं हे कामच सांगत राहतात मला आणि ते मस्त खाऊन घेतात मुग्गूर मुग्गूर. हे होय तर खाय, ते होय तर खाय.
बाई आता खाल्ला की नाही, घास नाही खाल्ला नाही तर माणसान तशाच.
तशीच म्हणून राहिली. एक घास नाही खाल्ला.
फक्त चहाचं पाणीच पेलं ते काय.
डाळ टाक, हे टाक, ते टाक, भूक लागली इकडे. आज चहा नाही पेली, आज चहा प्यायच्या पहिलेच खाऊन घेतो भेळ. चला डाळ भरायला वरती,
कशाला?
डाळ भरायला. आणि आता मला टेन्शन नाही राहिलं व्हिडिओ शूट करायचा. हे बघा वातावरण चेंज झालं पाण्याचं. हे चल,
कॅमेरा नाही.
हे पहा अशी चढतो मी आमच्या टेरेसले, पारा नाही तर वर. ऐ, दाखव.
इथूनच दाखव.
ये ना, अरे ये.
पाहुणे आले बरं, धंदा सांगता आहे ना.
ध्यान वाचं वातावरण दाखव असं.
काय गरज नाही.
या अवकाळी पाण्यानं घोरच लावला आमच्या बांगा. एक तर येतही नाही आणि जातही नाही. रोज सकाळी संध्याकाळी करून ठेवते घोर.
अरे.
भरा लागते आता डाळ. वर आणली होती, खाली न्यावं लागते आता भरून, नाही तर मग पाणी आलं तर होईन ओली. हवा सुट राहिली ना लय.
म्हणतात त्या बाप्पाने म्हणे पैसे भेटत नाही आता. आम्ही मोबाईल घेतो दोन दोघं बापले तर नकली आहेत का असल्या सांगा आम्हाला.
बंद कर रे.
चालूच आहे.
किती हवा सुट राहिली.
हे बघा, झाला आमच्या इकडे पाऊस चालू. दिवाणवर झाकण टाकत राहायला टाकतो आता. मी पोते काही घेत नाही घरात. काय बोलत होतो आई?
घे तिकडे थोडंसं. त्याच्यावर काय तर का परी जवावर नाही आणलं थोडंसं. घरातच नेलं म्हणतात नाही.
बकऱ्याचं कुटार म्हणायला बोला. सगळं मला झालं चालेल, पण बकऱ्याचं कुटार नाही मध्ये. ठीक आहे.
बियाच्या सुरू.
या संध्याकाळचा चहा प्यायला आमच्या घरी आले आज पाहुणे एक महिन्याच्या सुट्टीवर
चटणी. हम्म.
पुण्यावरून. चहा पिऊ राहिले आणि ब्रेड खाऊ राहिले. सगळेजण चहा पिऊ राहिले. माझा चहा आज दुधाचा आहे.
तसंच लावलं.
पाहुणेले काळा डुक्कच चहा आवडते.
मीठ होतं ते याच्यात, त्या टिपाच्या ह्याच्यात.
पाहुणे काळा डुक्कच चहा पिऊ राहिले.
ते म्हणे खराब झालं.
काय टरबूज खाता का?
या पाणीपुरी खायला पाहुणे आले म्हणून आज संध्याकाळी आणले आम्ही
त्याच्यात गोड नाही लागत आहे.
खाल्लं नाही काही अर्ध.
पाणीपुरी. आमच्या गावात पाणीपुरी संध्याकाळीच भेटते, ते पण घरी.
भाजी काय कर लागो?
बाई, तेवढी दुसरं प्रज्वलसाठी
रुपा खाऊ राहिली आंबा आणि कलिंगड.
आ
तेव्हा मटण आहे उलट ते कर, रस करू.
देऊ का भरू?
बर.
लेवर एक लाईन. असं हो म्हणे मामा. कसं म्हणते ते? तोंडाला पाणी सुट राहिलं. <laughs> कोणा कोणाच्या
प्रज्वलच्या आपण सध्याच खातो.
पाहुण्याच्या तोंडाला पाणी सुट राहिलं रे बाबा पाणीपुरी नाही. हे घे.
हम्म.
रस करू का काय?
घे की.
हो, मटण त्या प्रजल पुरतच होती बाई, जरासं करतो ती भाजी, डंग डंग पाणी नाही करत.
प्रज्वल पुरतच कर आणि चटणीच्या वड्या करताय. बस झालं. मटण म्हणते प्रज्वल पुरतच कर.
जरासं काय ना ते मटण.
हेले.
बघा आमचं बाळ कसं खाते म्हणा पाणीपुरी बाहेर जाय.
बघा आमचं बाळ कसं खाते पाणीपुरी घरी आणून, तिथं खायला नाही जात.
हां.
तू खाता का पाणीपुरी? तू काय खाल टरबूज?